तामसी आहेत. शंकराचे उपासक असे आहेत महाराज, सात्विकही आहेत, राजसी आहेत आणि तामसी आहेत. ऐका, म्हणून भगवान शंकराने हातामध्ये जे त्रिशूळ घेतलंय त्या त्रिशूळाचा भाव सांगताना महापुरुषांनी असं सांगितलंय की भगवान शंकर सूचित करतात त्रिशूळ म्हणजे तीन गुणामध्ये असणारे कोणीही असा, सात्विक, राजस, तामस प्रकाराचे तीन, तुका म्हणे केले जन. तीनच प्रकारचे लोक आहेत, कोणी सत्वगुणी, कोणी रजोगुणी, कोणी तामसी आहे. तर तीनही प्रकारचे उपासक जर माझे उपासना करतील तर मी तुम्हाला प्रसन्न होईल, हे सूचित करण्यासाठी शंकरांनी त्रिशूळ हातात घेतलं. विठ्ठल. महाराज, भगवान शंकराच्या ठिकाणी असणारे सगळे चिन्ह जगाला काहीतरी सूचना देऊन जातात. उगाच नाही ते धारण केलेलं काही. प्रत्येकाच्या पाठीमागं काही वैज्ञानिक कारण आहे, काही शास्त्रीय कारण आहेत. भगवान शंकर अंगाला राख लावतात. भस्म उटी रुंडमाळा, भस्म लावला अंगाला देवानं. गुंती जाणूनी स्मशाने वासू केला, येणेची क्षेत्राभिमाने राज्य त्यजिले ईशाने. गुंती जाणूनी स्मशाने वासू केला. आणि स्मशानामध्ये जाऊन काय करतात? अंगाला राख लावून बसतात. भगवान शंकर जगाला सूचित करतायत की जगात तुम्ही कितीही धन मिळवा, कितीही सत्ता मिळवा, काही संसारातलं सगळं मिळवा, एक दिवस या देहाची राख होणार आहे. मग कधी ना कधी राख होणारच आहे. तर या देहाचं भस्म होणार आहे म्हणून अगोदरच वैराग्य धारण करा आणि माझ्यासारखं स्मशानात निघा. म्हणजे कधीतरी या आसक्तीचा, संसाराचा त्याग करून वैराग्य धारण करा. यासाठी भगवान शंकराने अंगाला भस्म लावलं. विठ्ठल. हा, भगवंताने गळ्यामध्ये रुंडमाळा धारण केल्यात. एकशे आठ आहेत त्या. किती आहेत मस्तकाच्या माळा? किती आहेत? एकशे आठ आहेत. एकदा पार्वतीनं विचारलं, म्हणे भगवान शिव महाविष्णू वगैरे फुलाचे हार घालतात आणि तुम्हाला हे असा हार का, मस्तकाच्या रुंडमाळा? मग शंकराने सांगितलं, हे बघ म्हटले, हे विनाकारण मी घालतो असं नाही, याच्या पाठीमागं कारण आहे. काय कारण आहे? मी तूच कारण आहेस. म्हणजे मी काय कारण आहे? म्हणजे तुझ्याच माळा आहेत ह्या सगळ्या, तुझीच ही सगळी मस्तक आहेत.
माझी मस्तकं कशी? मी तर तुमच्या समोर जिवंत आहे, माझी मस्तकं कशी? भगवान शंकराने सांगितलं, हे बघ, मी अनादी अनंत आहे, मला जन्म नाही मरण नाही, मी शिवतत्व आहे, पण तुझे आतापर्यंत अनेक जन्म झालेत, आतापर्यंत तुझे एकशे आठ जन्म होऊन गेलेत माझी प्राप्ती करण्यासाठी. माझ्यावर प्रेम म्हणून तो एकशे आठ जन्मात माझी साधना केलीस माझ्या प्राप्तीसाठी, म्हणून त्या त्या जन्मातले तुझे हे सगळी मस्तकं मी माळ म्हणून गळ्यात घालतो. याला शंकराचं प्रेम म्हणतात. विठ्ठल. हातामध्ये त्रिशूळ आहे आणि त्रिशूळातून भगवंतानं सूचना दिलेली आहे की तिन्ही गुणावर माझा विजय आहे. तीन गुण माझ्या हातात आहेत. आपण गुणाच्या अधीन गेलो, पण भगवान म्हणतात हे तीन गुण माझ्या काय आहेत? हातात आहेत, ताब्यात आहेत. म्हणजे गुणावर मी विजय मिळवलेला आहे हे सूचित करण्यासाठी त्रिशूळ हातात आहे. तिन्ही प्रकारचे सात्विक राजस तामस भक्त माझी भक्ती करू शकतात, मी त्यांना प्रसन्न होईल हे सूचित करण्यासाठी त्रिशूळ हातात आहे. भगवान शंकराला तीन नेत्र आहेत. जगात कुणालाही असे तीन नेत्र नाही. दोन नेत्र सगळ्या देवांना आहेत, शंकराला तीन नेत्र आहेत. का बरं? लक्षात घ्या, भगवान परमात्मा सूचित करतात, अंगाला भस्म लावून वैराग्य धारण करा. <clears throat> तुम्ही सात्विक राजस तामस कसेही असा, त्रिशूळ माझी भक्ती उपासना करा. माझ्यावर जर प्रेम केलं, पार्वतीनं प्रेम केलं म्हणून गळ्यामध्ये मी मस्तकाच्या माळा घातल्या, तसं कोणीही असा माझ्यावर प्रेम करा, त्याच्या बदल्यात मी तुमच्यावर प्रेम करीन, हे सूचित केलं. आणि शेवटी सांगितले, माझ्याकडं जर तुम्हाला यायचं असेल, माझी प्राप्ती करायची असेल, मला ओळखायचंच असेल, तर हे दोन नेत्र असून कामाचे नाहीत. या दोन नेत्राला मी कधीच तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी तिसरा डोळा म्हणजे विवेकाचा, ज्ञानाचा डोळा जोपर्यंत तुम्ही उघडणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला कळणार नाही. विठ्ठल. गजचर्म, भगवंताने हत्तीची कातडी चर्म त्याचं वस्त्र केलंय. व्याघ्रांबर, वाघाचं एक वस्त्र. का बरं? एक गजासूर होता, शिवपुराणात वर्णन आहे. त्या गजासुराला ज्यानं कामावर विजय मिळवलाय त्याच्याच हातानं मरण होतं. कुणाच्या हातानं? ज्याने कामावर विजय मिळवलाय, काम विजयी जो आहे त्याच्याच हातानं गजासुराला मारलं जाऊ शकत होतं. कोणीच पुढं झालं नाही महाराज, सगळे देव घाबरले.
गजासूर मरत नव्हता, भगवान शंकराच्या हातानं त्याला मृत्यू प्राप्त झाला. का? भगवान शंकर काम विजयी आहेत, काम विजयी. म्हणून हत्ती जो आहे ना त्याला आपण मदोन्मत्त म्हणतो. हत्ती हा सगळ्या प्राण्यामध्ये कामानं उन्मत्त झालेला प्राणी असं मानलं जातं. आणि त्याची कातडी, त्या गजासुराची कातडी भगवान शंकर घेतात, म्हणजे सूचित करतात मी कामावर विजय मिळवलेला आहे. काम विजयी आहेत भगवान शंकर. आणि त्या असुराच्या प्रार्थनेवरून तो असुर म्हटला, देवा तुमच्या हातानं माझा मृत्यूच आहे तर आता होऊ द्या, पण माझ्या ह्या शरीराची तुम्ही हे जे चर्म आहे तुम्ही परिधान करा, एवढी माझी सेवा स्वीकारा. म्हणून तेव्हापासून भगवान शंकर गजचर्म कंठी गज चर्म व्याघ्रांबर वासुकी हार. हो, तेव्हापासून भगवंताने गजचर्म धारण केलेलं आहे. म्हणजे व्याघ्रांबर का धारण केलं? ऐका, नृसिंह अवतार झाला आणि नृसिंह भगवंताचा क्रोध शांत होत नव्हता. सगळे देव पुढे आले, घाबरले, मागं गेले. लक्ष्मीला पुढं केलं, ते म्हणले आमचे हे, तिलाही ओळखू आले नाहीत, आमचे नाहीत म्हटले. लक्ष्मी मागं झाले. शेवटी प्रल्हादाला पुढं केलं असं वर्णन आहे. शेवटी लक्षात घ्या, अगोदर त्याच्या एक घटना घडून गेली. सगळे देव शंकराकडे गेले, देवा काहीतरी करा, राग शांत करा. शिवपुराणातली ही कथा आहे. काय असतं की एखादा जास्तच रागराग करू लागला आपल्या बळावर, ताकदीवर, हिरण्यकशिपू सारख्याला मी मारलं ना, म्हणून ते क्रोधा क्रोधामध्ये जास्तच रागराग करू लागला. मग कधी कधी त्याला समजून सांगून राग शांत करावा, पण होत नसेल तर त्याच्याहून जास्त त्याला रागवायचं, मग त्याच्याहून जास्त बळ दाखवायचं आपण, मग पुढचा शांत होत असतो. म्हणून भगवान शंकरानं काय केलं, एक असा अवतार घेतला महाराज, त्याचे पाय पक्षासारखे होते, पोट सिंहासारखं, वाघासारखं, असं सगळे पक्षी प्राणी एकत्र मिळून अशा प्रकारचा एक विचित्र अवतार भगवान शंकराने घेतला आणि असं बलाढ्य आकाशामध्ये रूप धारण केलं आणि नृसिंह भगवंताच्या समोर आले. बघितलं, दोघांचं युद्ध लागलं. असं दोघांचं भयंकर युद्ध झालं. विष्णूला हार पत्करावं लागले महाराज. नृसिंह भगवंताचा रागच गेला. असे ठोसे मारले, नृसिंह भगवंताचा रागच शांत झाला. आणि मग ओळखलं कोण आहेत हे, शिवशंकर आहेत. मग नृसिंह भगवंताने सांगितलं म्हणे, देवा तुम्ही तमोगुणाची देवता आहेत, महादेव तमोगुणाची देवता आहे, आम्ही सत्वगुणी, आम्हाला असलं रूप विचित्र घेण्याची सवय नाही. चुकून आज आम्ही असलं नृसिंह रूप घेतलं, पण या तमोगुणाचा प्रभाव कसा होतो म्हटले, या तमोगुणाला आम्ही सहन करू शकलो नाही, हा क्रोध आम्हाला शांत झाला नाही, पण तुम्ही आमचा क्रोध शांत केला. आजपासून आम्ही असलं विचित्र रूप घेणार नाहीत, हे शेवटचं आमचं रूप असेल, पण आमची विनंती आहे की आमच्या अंगाची कातडी तुम्ही परिधान करा वस्त्र म्हणून. तेव्हापासून व्याघ्रांबर विठाला
विठाला विठाला विठाला.
मारा
व्याघ्र चर्मधारी समशानी राहिला, व्याघ्र संतधारी समशानी राहिला,
व्याघ्र चर्मधारी
व्याघ्र चर्मधारी समशानी राहिला, व्याघ्र चर्मधारी समशानी राहिला.
हो, ग व्याघ्र चर्मधारी स्मशानी राहिला. तेव्हापासून देवानं व्याघ्र चर्म धारण केलं असं वर्णन आहे. ऐका, कंठी शोभे वासुकी हा. महादेवाच्या गळ्यामध्ये साप आहे, साप, वासुकी नावाचा साप आहे. का बरं तो धारण केलेला आहे? त्याची कारणं तशी अनेक आहेत.
कंठी काळकूट डोल त्रिशूळ हाती.
हा हा, शोभ. कंठी काळकूट, कंठामध्ये काय भगवंताच्या? काळकूट विष आहे ना, समुद्र मंथनातून आलेलं. पहिल्यांदा विष मग अमृत. ते विष प्राशन केल्यामुळं भगवान शंकराने गळ्यामध्ये साप ठेवला, तो थंड असतो म्हणून एक कारण आहे त्याचं. पण लक्षात घ्या, मग थोडी आध्यात्मिक कारण सांगायचे. साप हा असा प्राणी आहे महाराज जगामध्ये, त्रैलोक्यामध्ये, की त्याच्यावर प्रेम करणारं कुणीच नाही. म्हणून सापाला विश्वशत्रू म्हटलंय. देव देवी साप निघाला की काठीच बाहेर काढतात.
विंचू सर्प नारायण त्यासी वंदावे दुरून, त्यासी वंदावे दुरून, त्यासी वंदावे दुरून.
हो, सापाला बघितल्यानंतर त्याला मारण्यासाठी सगळेच धावले. देव असो, देवी, मनुष्य असो, कोणी असो, चांगली माणसं महाराज. वारकरी असला म्हणजे काय, घरात साप निघाले त्याला तसं सोडतो का? कोणी असो, गळ्यात माळ आहे म्हणजे त्याला वाटतं का ह्याला कशाला मारायचं आहे? त्यालाही वाटतं सापाला मारून टाकावं, जिवंत सोडावं तर पुन्हा येईल, न जाणो चावल काय करेल. म्हणून प्रत्येकच जण सापाला महाराज मारतात वेगवेगळ्या पद्धतीनं. आता मी सांगायची गरज नाही, मारण्याचा प्रयत्न करतात, कोणी सोडित नाही त्याला. सगळे सापाचा द्वेष करतात सगळे. महाराज मोर निघू द्या, पक्षी कोणता येऊ द्या, सापाला बाहेर बघितलं की चोची धरूनच घेऊन जातो.
कोणी सोडत नाही सापाला, कोणीच त्याच्यावर प्रेम करत नाही. भगवान शंकराने सूचित केलंय, ज्याला कोणीच नाही त्याला मी माझ्या गळ्यात खांद्यावर घेऊन वागवितो. म्हणून सापाला गळ्यात महाराज घेतला. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. चित्त शुद्ध करा, तो सापही आपला काय होईल, मित्र होईल, आपली सेवा करेल. याची सूचना देत आहेत भगवान शंकर की ज्याला कोणीच नाही शेवटी त्याला कोण आहे, मी आहे. महाराज सापाचा स्वीकार तर विष्णूंनी केला, शेषशाही आपण म्हणतो भगवान विष्णूला, स्वीकार केला की नाही, पण सापाची शय्या केली आणि त्याच्यावर झोपले, मान दिला का? मान नाही तेवढा. स्वीकार केला पण मान नाही ना. शय्या केली आणि त्याच्यावर झोपले ना वरी कोण? विष्णू. आणि शंकर महाराज सापाचा स्वीकार केवळ नाही, त्याला सन्मान आहे, आपल्या खांद्यावरून गळ्यात वागवतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, भगवान शंकराचे चिन्ह सगळे काहीतरी जगाला सूचना देतात, उपदेश देतात, ज्ञापन करतात. बरं, त्यांचा परिवार बघा ना कसा आहे. आपण आपल्या परिवारामध्ये अडचणी अडथळे आले की कंटाळतो, आत्महत्येकडे प्रवृत्त होतात काही जण. भगवान शंकराचा परिवार कसा आहे महाराज, नुसती वाहनच बघा त्यांचे. शंकराचं वाहन काय? नंदी. पार्वतीचं वाहन काय? सिंह. सिंहावर बसल्यानंतर ते सिंह कुणाकडे बघत असन? बैलाकडे. जमत आहे का दोघाचं? नाही. बरं, गणपतीचं वाहन काय? उंदीर. आणि भगवंताच्या गळ्यात काय? जमत आहे का दोघायचं? नाही जमत. बरं, कार्तिक स्वामीचं वाहन काय माऊली? मोर. आणि गळ्यात काय देवाच्या? साप. सापाचं आणि मोराचं जमतंय का? आणि तरी सगळे सुखा गोविंदानं नांदतात. कुठं पुन्हा? कैलासात. कुठल्या सुख सुविधा उपलब्ध नाही निसर्गामध्ये, कैलासामध्ये गुण्या गोविंदानं हे हा परिवार नांदतो. याचा अर्थ असा आहे, हे सूचित करतात भगवान शंकर की आपला आनंद, आपलं सुख आणि आपलं समाधान भौतिक सुखसुविधेवर अवलंबून नाही. आपल्या विचाराची श्रीमंती जर असेल, आपल्या विवेकाची, ज्ञानाची, भक्तीची, भावनेची श्रीमंती जर असेल, तर असं सगळं विरुद्ध जीवन जरी आपल्या समोर आलं तरी आपण सुखानं नांदू शकतो, याची सूचना. विठ्ठल.